तर मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सव्वीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये कावेरीने यश गेल्याबद्दल कोणाला काहीच सांगितलेलं नसतं. घरातल्यांना सगळ्यांना असं वाटत असतं की यश लंडनलाच गेला आहे आणि कावेरीशी त्याचं बोलणं झालंय. निशा लग्नाला तयार होत नाही, त्यामुळे सुलक्षणा कावेरीला म्हणते, कावेरी तू यशला फोन लाव, यश निशाशी बोलेल आणि त्यामुळे निशा लग्नाला लगेच तयार होईल, तू लावशील ना फोन? कावेरी काहीच बोलत नाही, ती रूममध्ये येते. कावेरीला काल काय घडलं ते सगळं आठवत असतं. यश गेला, त्याच्या डेड बॉडीचे सगळे अंत्यसंस्कार तिने केलेत हे तिला सगळं आठवतं. कावेरी कपाळावरची टिकली आणि मंगळसूत्र काढणार तेवढ्यात तिथे सुलक्षणा येते. सुलक्षणा कावेरीला विचारते, कावेरी काय झाले, तू टिकली आणि मंगळसूत्र का काढतीयस? कावेरीला एकदम धक्का बसतो. आता काय सांगायचं हे तिला काही कळत नाही. पण या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. कावेरी मोहितला गाडीचा नंबर देते आणि यशची गाडी शोधायला सांगते. तेवढ्यात तिथे उदय येतो आणि यशने आपली गाडी नेली हे सांगतो. कावेरी मोहितला सांगते आणि लगेच तिथून निघते. तर इकडे सुलक्षणाला अस्वस्थ वाटत असतं. सुलक्षणाला यशची खूप काळजी वाटते. यशचा फोन आला नाहीये, यश पोहोचला की नाही हे कळत नाहीये, म्हणून सुलक्षणाला खूप काळजी वाटते. ती देवासमोर बसून जपमाळ हातात घेऊन जप करत असते. तर इकडे यशचा त्या बाईने ॲक्सिडेंट केलेला असतो. ती बाई म्हणते, यश मी तुझी खरी आई आहे, ती सुलक्षणा नाही, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला जन्म दिलाय. यश म्हणतो, नाही, माझी माच माझी आई आहे, तुझा माझ्याशी काहीही संबंध नाहीये. यश त्या बाईला सुलक्षणाने आत्तापर्यंत आपल्यासाठी काय काय केले, किती त्याग केलाय, आपल्यासाठी किती रात्र जागली आहे हे सगळं सांगतो. ती बाई जी स्वतःला यशची आई म्हणवते ती म्हणते, नाही, हे सगळं तुझ्यासोबत केलं ना तिने, मी त्या सुलक्षणा सोडणार नाही, तिला मी सूड उगवणार, तिचा तो चिकू आणि उदय त्या दोघांना मी संपवून टाकणार. यश तिला सांगतो की चिकूला काहीही करायचं नाहीये, चिकू माझ्या मुलासारखा आहे, मी त्याला मुलगा मानलाय आणि तो माझ्याकडेच असतो, उदय माझा दादा आहे. ती बाई म्हणते, नाही, मी संपवणार म्हणजे संपवणारच. तर इथे मोहित कावेरी यशला शोधायला निघालेले असतात. ते कारमध्ये असतात आणि यशची कार कुठे दिसते का हे बघत असतात. तर इकडे यश त्या बाईच्या हाताला धरतो आणि तिला बळजबरीने कारमध्ये बसवतो. तो त्या बाईला म्हणतो, आज मी तुझं भांडं फोडणार, मी तुला घेऊन जाणार आणि तू काय काय केलंय ना घरच्यांना सगळ्यांना सांगणार. यश तिला कारमध्ये बसवतो आणि कारचा दरवाजा लावत असतो. ती बाई जोरात कारचा दरवाजा ढकलते आणि यश खाली पडतो. त्याचं डोकं तिथे पडलेल्या दगडावरती आपटतं आणि यश तिथेच मरतो. ती बाई कारमधून खाली उतरते आणि यशला उठवण्याचा प्रयत्न करते. तिला समोरून गाडी येताना दिसते, ती तिथून पळून जाते. कावेरी, मोहित यांची ती गाडी असते. ते दोघं खाली उतरतात आणि यशला बघतात. कावेरी यशला उठवण्याचा प्रयत्न करते पण यश काही उठत नाही. मोहित का यशची नाडी चेक करतो आणि त्याच्या हाताला नाडी लागत नाही. तो कावेरीला बॅड न्यूज देतो, यश गेलाय हे सांगतो. कावेरीला खूप मोठा धक्का बसतो आणि ती मोठ्याने किंचाळून रडायला लागते.
तर इथे सुलक्षणाच्या हातातली जपमाळ खाली पडते. सुलक्षणालाही अंदाज लागलेला असतो की काहीतरी खूप चुकीचं घडलंय. सुलक्षणाचा जीव वर खाली होत असतो. ती पौर्णिमा, विद्या यांना आपल्या मनाचे घालमेल सांगत असते. पौर्णिमा म्हणते, वहिनी मोबाईलची रेंज गेली असेल म्हणून त्याने फोन नाही केला, तुम्ही नका काळजी करू, फोन येईल. सुलक्षणा म्हणते, नाही, आजपर्यंत असं कधीच झालं नाहीये, यश घराबाहेर पडल्याने मला फोन केला नाही, मला खूप काळजी वाटते. सुलक्षणा पुन्हा पुन्हा यशला फोन ट्राय करते. तर इकडे कावेरी, मोहित घराबाहेर आलेले असतात. कावेरी खूप रडत असते. मोहित कावेरीला म्हणतो, कावेरी आता तुला सगळ्यांना सावरायचे, तुला यश बनायचे, यशची जागा घ्यायचे, म्हणून आता रडू नकोस, आतमध्ये चल. ते दोघंजणं आतमध्ये जातात. तर इथे यमू सुलक्षणाकडे येते. यमू सुलक्षणाला म्हणते, आई अगं यशचा फोन लागत नाहीये, याचा अर्थ काय त्याला काय झालं असेल का? काही तू उगाच ओव्हर रिॲक्ट करतेस. सुलक्षणा यमूच्या जोरात एक कानाखाली मारते आणि तिला म्हणते, जर माझ्या यशला काही झालं असेल ना तर मी पण जगणार नाही, मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. कावेरीच्या कानावरती हे शब्द पडतात आणि त्याच वेळेला कावेरी ठरवते की सुलक्षणाला काहीही सांगायचं नाही. कावेरी मोहित आतमध्ये आलेले असतात. सुलक्षणा धावत कावेरीकडे येते आणि कावेरीला विचारते, कावेरी काही समजलंय का? कुठे आहे यश? तो गेलाय का एअरपोर्टला? आणि त्याचा फोन का लागत नाहीये? तू बोलली का त्याच्याशी? तू कुठे गेली होतीस? कावेरी म्हणते, मा मी एअरपोर्टलाच गेले होते, त्यांचा फोन लागत नव्हता कारण रेंज नव्हती आणि ते व्यवस्थित पोहोचलेत, सगळं व्यवस्थित होते. सुलक्षणा देवाचे आभार मानते. सुलक्षणा म्हणते, एअरपोर्टला पोहोचलाय बरं झाले, पण कावेरी मला एक कळत नाही, तुझे डोळे असे रडल्यासारखे का दिसत आहेत? कावेरी म्हणते, डोळ्यात धूळ गेलेली होती ना म्हणून डोळ्यात पाणी आलं होतं. सुलक्षणा देवाचे आभार मानायला जाते. कावेरीला घरच्या सगळ्यांची काळजी वाटते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळते की पौर्णिमा सुलक्षणा निशाच्या लग्नाबद्दल बोलत असतात. तेवढ्यात तिथे कावेरी येते. सुलक्षणा म्हणते, कावेरी तू यशला फोन कर, अगं ती निशा लग्नासाठी तयारच होत नाहीये, तू त्याला फोन कर, निशा बोलून घेईल त्याच्याशी आणि लगेच लग्नाला तयार होईल. कावेरी रूममध्ये येते. काल जे काही झालं तिला ते आठवतं आणि ती टिकली मंगळसूत्र काढायला लागते. तेवढ्यात तिथे सु सुलक्षणा येते. सुलक्षणा विचारते, कावेरी काही झालं काय? तू मंगळसूत्र आणि टिकली का काढतेस? कावेरी घाबरते आणि मंगळसूत्र तसंच ठेवते. तिने ठरवलेलं असते की घरातल्या कोणाला काहीच सांगायचं नाही.